अ, भैया नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, सर्जा जसं जसं पळतोय तस तसा तो फॉर्म त्याचा वाढत आहे, म्हणजे वाढत चाललेला आहे.
नाही, त्याचं पळच वाढला आता, चांगला पळतोय आता सर्जा.
हम्म.
त्यामुळे त्याचं घरी सुद्धा काळजी भरपूर असते. मी माझ्या पद्धतीनं खाणं त्याचं असतं सगळं व्यवस्थित.
अ, काय चेंजेस केलं तुम्ही अगोदर आणि आता?
काय माहिती का, सर्जा थोडा किल्लर जातीचा बैल असल्यामुळं तो खायला लय आवनी, त्यामुळं आम्हाला त्याची झोप सापडत नव्हती एक दोन चार महिने तर.
हम्म. बर.
ते आत्ता आत्ता त्याचं आम्हाला गणित जुळायला लागले थोडं, म्हणजे ते एक दोन चार महिने आमचे त्यांच्या अभ्या- त्याच्या अभ्यासातच गेले त्यामुळं.
बर. हम्म, हम्म.
आणि सर्जा प्रत्येक ठिकाणी जिथं गेला तिथं त्याला ते प्रॉब्लेमच आहे, ते दोन चार गा माणसाला लक्षातच येत नाही सर्जाला.
बर. अ, आजचं नियोजन कसं लागलं होतं?
आजचं नियोजन झालं होतं त्या दिवशीच, म्हणजे आधी सातेवाडीचं मैदान व्हायच्या आधीच झालं होतं आदतचं.
हम्म, हम्म.
वासरू चांगलं होतं म्हणून आपण हो म्हणलं होतं, कारण आपण आदतला नको म्हणतो सर्जा, कारण सर्जाचा स्पीड जास्त असल्यामुळे आदतला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आपण नको म्हणत होतो.
हम्म,
पण त्या दिवशी त्यांनी ते एकसष्ट फाटे हिंद केसरीला एक नंबर केला होता ना त्या वासराने, म्हणून ते म्हणले बाबा आपलं वासरू शंभर टक्के पळतं, म्हणून आम्ही म्हणले चला.
हम्म. आदत कोणाचं आहे ते?
हा
कोणाचं आदत आहे?
ते आता मला त्यांचं नाव नाही सांगता येणार, ते सांगलीच्या तिकडचं आहे त्यांचं नाव.
बर. अ, असं म्हणता येईल का भैया, ज्या ज्यावेळी नाना बसताय त्या त्यावेळी काहीतरी वेगळा इतिहास होतोय?
नाही ना, पळतो अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मीच सांगून काय काय गरज नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे नानाचं आणि सर्जाचं नातं आहे आणि नानाला बैल पळतो, त्यामुळं आम्हाला सुद्धा काय नाना बसतात आनंदच वाटतो.
हां हां.
सर्जा पळला तर आम्हाला आनंदच आहे.
बर. अ, गटाला कितव्या तासावर गाडी होती? कितव्या गटात?
गटाला पाच चार नंबर तास आहे, सेहेचाळीस गट,
कितवा गट? सेहेचाळीस. आणि सेमीला?
सेमी नववा सेमी सात नंबर तास होता.
बर. अ, काय सांगाल आजच्या विजयाचं श्रेय?
आजच्या विजयाचं श्रेय सगळ्यांनाच आहे, सगळ्यांचेच आशीर्वाद आहेत, स्वर्गीय रणजित सर निंबाळकरांचे, म्हणजे जेवढे मला वरिष्ठ आहेत त्या सगळ्यांचे, त्याचे फॅन फॉलोअर्स आहेत, त्याचे वैयक्तिक सर्जा सुद्धा आशीर्वाद आहेत, सगळ्या टीमला, टीमचं श्रेय आहे सगळं मिळून केलेलं.
हम्म. अ, सर्जासोबत तुमचा जल्लोष जल्लोष वेगळा बघायला मिळतो मैदानात, कारण अ, तो विजयी होऊन येतो, तो सेमी पास झाला, आता फायनलला बघितलं, फायनलमध्ये जातोय, तर एक वेगळा जल्लोष तुमचा होतो. प्रत्येक मालकाची इच्छा असते.
कारण मी प्रत्येक मालकाची इच्छा असते, कारण दोन महिन्याचा मी काळ वाट बघितला आहे, म्हणजे कुठल्याच बैलगाडी मालकाच्या शेवटणीला येऊ नये अशी मी इच्छा करतो.
हम्म.
पण शेवट काय आहे, जगात ह्या गोष्टी हारजीत तर राहणारच आहेत. आज मी जिंकून उद्या हारणार आहे, ह्या तर सगळ्यांच्या नशीब सगळ्यांच्या नशिबीच, त्यामुळं काय त्यामुळं ही गोष्ट तर आठळच आहे जी होणार आहे.
नक्कीच. फायनलला बघू काय होतं.
थोडक्यात
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं एकदा.
जनार्दन डुबल.
बरं, काय सांगाल सर्जाविषयी?
सर्जा
तुमचे आणि भैयाचे संबंध?
आम्ही दोस्त आहे,
मित्र आहे. मित्राला यश मिळतंय बैलगाडा क्षेत्रात.
आनंद आहे की आनंद आहे,
मित्र आहे आम्ही, पण भावासारखे माझ्यावरच असतात ते
हा हा हा
आनंद आहे.
बरेच.
नाही पळणारा बैल आहे, पळणारच. त्याच्यात ह्यो बी भरपूर कष्ट घेतोय, काय अडचण नाही.
हम्म हम्म. तुमच्या घरी आहे नंदी?
अं, होता
बर, आता काय, आता आवड तुम्हाला भैयामुळं जास्त लागली का परत सर्जामुळं?
नाही पहिलं, नाही नाही पहिल्यापासूनच आम्हाला पहिल्यापासूनच आवड आहे.
नाही, पण आता सर्जामुळं आणि भैयामुळं तुम्हाला जास्त आवड निर्माण होती.
नाही जास्त नाही नाही सततच असतो बरोबरच आम्ही सर्जा आवडला काय
हम्म. काय सांगाल, सर्जा दिवसेंदिवस गती वाढते, प्रत्येक मैदानात गुलाल घेतोय.
नाही. सर्जा नावालाच त्यांनी एकदम तयार केला सर्जा, त्याच्यामुळे आता त्याच्या ब्रँडची बरीच बैल पळायला लागले.
हम्म हम्म.
तर ह्याच्यापेक्षा काय नाही जास्त सांगू शकत.
बघ ते बघतोच आपण. सर्जा, सर्जाच्या नावाने, सर्जाच्या नावाने बरेच बैल त्याच्यासारखे दिसणारे बैलांना त्या नावाने ते नाव दिलं जातं.
नावच फेमस केलं त्यांनी, लोक नावं द्यायला लागले.
नक्कीच फायनलचा विजय देखील एक वेगळा इतिहास राहो या शुभेच्छा.
मला एक मला तुम्हाला एक आवर्जून मला मागाशी लक्षात नव्हतं, एक सांगायचं अवश्य मला की आता मी बरेच वेळ खाली होतो सुट्टीला, तर मला फक्त बैल माझे बंधू कोण बैलगाडी मालक आहेत चालक आहेत त्यांना एवढीच विनंती करायची तुमच्या माध्यमातून की जर वासरू जर लय लहान असेल तर कृपा करून म्हणजे पळवू नका तुम्ही.
धन्य. हां. हा. हम्म हम्म. हम्म
काय झालं म-, मध्ये दोन तीन गटात वासरं पडली, मोठ्या बैलावर घातली होती, ती लय लहान वासरं होती.
हम्म
म्हणजे आपणच त्याच्यावर मुलासारखं प्रेम करायचं आणि इथं त्याच्यावर इतका त्रास व्हायचा हे बरोबर नाहीये.
हम्म
एवढंच मला फक्त सगळ्या गाडा मालक चालकांना सांगायचंय की जरा त्याच्या मापातलं बैल घाला, हळूहळू तो पण पळेल, कारण ती वासरं बराच वेळ उठलीच नाही. ते मला इतकं बेकार वाटत होतं.
हम्म.
मी शंभर टक्के आज म्हणलं होतं की जर माझी आज बाईट घेतली तर शंभर टक्के ही गोष्ट सांगणार आहे मी त्यात. तर माझ्या हात जोडून त्यांना विनंती आहे की फक्त की तुम्ही लय मोठ्या नंदीवर बारका नंदी घालू नका.
भैया ते
आमचे मित्र आहेत हे राहुल निंबाळकर, हे पण सगळी मुलं आल्यात फलटणवरनं.
द्या माईक, द्या दादा माईक.
हे मला नाही बोलतोय. नमस्कार,
एक मिनिट दादा बोला. काय नाव तुमचं?
माझं जॉन इंगोले नाव.
बरं, कुठले प्रॉपर?
मी फलटणवरून आलेलो आहे.
बर.
अं, भैया साहेबांनी बोलवलं होतं पवार ते बैलगाडी सर हे शर्यतीसाठी.
हम्म हम्म हम्म.
तर बघितल्यानंतर खूपच आनंद वाटला की पहिल्यांदाच एवढा वेगवान धाव पुढणं बघितल्यानंतर हा वेगाचं स्वरूप, तर खूप आनंद वाटला आल्यानंतर.
त्याला वेगाचा शेवट हम्म.
आणि आमच्याबरोबर फलटणचे नगरसेवक राहुल निंबाळकर बी आले होते त्यांचे.
बर,
मी नाही बोललो कधी. तर आनंद वाटला.
हम्म. काय काय सांगाल सर्जाविषयी, काय सांगाल? तुम्हाला बैलगाडा क्षेत्राची आवड आहे का?
बैलगाडा शर्यतीची आव- आवड ह्यांच्यापासून निर्माण झाली. म्हणजे हे ज्यापासून आम्ही बघायला चालू झालो की असं असं आहे, तर म्हणले चला बघायला.
भैयामुळं. हा.
पहिल्यांदा आम्ही पहिलं एक मैदान बघितलं ह्याच्या अगोदरचं
हम्म हम्म.
पत्रकारांना घ्या आमचं, हे बोलतील पत्रकार.
आपला हे जा आपलं कुठलं इथलं मसोडचं काय कुठलं खालचं मैदान झालेलं परवा दिवशी सातेवाडीचं मैदान,
सातेवाडी
बर.
तिथंही खूप चांगलं हे झालं. त्यानंतर वरचं एक बक्षीस मारलं इथलं आपलं अं, दहीवडीचं इथलं
पत्रकार
कातर खटावचं, तिथं बी होतो आपण.
हम्म.
तर आनंद वाटला. आमचे शक्तीबाई बोलते पत्र भाई बोल.
बर.
नमस्कार,
नमस्कार दादा, काय करता तुम्ही?
पत्रकार आहे मी.
अच्छा, कुठल्या दैनिकात का?
हा, ते दैनिक ग्रामोद्धारला.
कुठलं दैनिक? बर. आ, एक पत्रकार म्हणून कसं बघता बैलगाडा क्षेत्राकडे?
हम्म. खरं पाहायला गेलं तर अनेक वर्षापासून यावर बंदी होती, पण नंतरच्या काळामध्ये प- अ, कोल्हे, खासदार कोल्हेंनी चांगले दिवस निर्माण झाले.
हम्म. हम्म
पाहायला गेलं तर म- बैलगाडा अ, क्षेत्रामध्ये अनेक अ, बैल होऊन गेले, पण फलटण तालुक्यात अ, सर्जाची एक वेगळी अशी ओळख अ, रणजित सरांच्या माध्यमातून निर्माण झाली. त्यानंतर abhijeet bhaiyya असतील, शंभू असेल, यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी अ, बैलाची निगा राखली आणि तो प्रत्येक मैदानात अ, वेगळे पण आपलं दाखवत आहे.
हम्म. हम्म. हा, एक पत्रकार म्हणून जर विचार केला आपण तर बैल भरपूर आहे, पण वेगाचा शेवट ज्याला म्हटलं जातं सर्जा, त्या सर्जाची वेगळी ओळख आहे.
हम्म. हम्म.
काय वाटतं पत्रकारितेच्या दृष्टी दृष्टिकोनातून?
खरंच म्हणजे अ, तसं सांगायचं झालं तर पत्रकार क्षेत्रात जशी वेगळी बातमी असती, म्हणजे अ, त्याला म्हणतात ब्रेकिंग न्यूज, त्या पद्धतीनंच सर्जाची अशी वेगळी अशी ओळख आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अ, वेगामुळे तो म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर देशात फेमस आहे.
त्याच्या ब्रेकिंग न्यूज म्हणजे टायटलचं नाव बदलण्याची गरज नाही, कारण वेगाचा शेवट ते टायटल त्याचं कायमस्वरूपी राहणार.
नाही गरज, वेगाचा शेवटच. हा.
नक्कीच तुमच्या सर्व टीमचं म्हणजे सर्व टीमला भेटून अभि म्हणजे आनंद वाटला. आणि भैयासाहेब, तुम्ही हे माणसं कमवले, सर्जामुळं कमवले आणि असे माणसं प्रत्येकाला लाभो, प्रत्येक गाडा मालकाला लाभो. आणि तुम्ही जी गोष्ट आत्ताच मुलाखतीत सांगितली की गाडा मालकाला जी विनंती केली की छोटे छोटे कोण ते मैदानात घेऊन येतात, या ठिकाणी पळवता.
नाही, आपण म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की आपण पोरापेक्षा जास्त सांभाळतो बैल.
नक्की.
प्रत्येक मालक गरीबातला गरीब असू द्या, तो पोटच्या पोराच्या वर सांभाळतो. पण तुम्ही जर तुमच्याच नंदीचं मन नाही जाणून जर पळवलं तर उद्या तुम्ही एका मैदानासाठी थोडे दिवस थांबा, अजून त्याला थोडी ताकद येऊ द्या.
तुमची अपेक्षा आहे की पहिल्या मैदानात घातलं की गुलाला एवढा मोठा नका बैल घालू, त्याच्या मापात घाला, हळूहळू बैल वाढवा.
बर.
मला अक्षरशः मगाशी लई कसं तरी झालं होतं खाली, माझ्यावर मित्र होते, मी त्यांना म्हणलं मी आज शंभर टक्के बाईटमध्ये सांगणार आहे, सगळ्यांना विनंती करणार आहे की मापात बैल घाला, कारण त्या वासरांचं बघून ते एकतर बैल वासराला तुडवत होता, इतकं बघून मला बेकार वाटत होतं ना की आता काय म्हणजे बोलायचं कोणाला आणि काय बोलायचं.
हम्म.
एवढीच फक्त सगळं गाडा मालकांना किंवा सगळ्या चालकांना सगळ्यांना एवढं.
नक्कीच एक वरिष्ठ गाडा मालक म्हणून तुमच्या या गोष्टीची प्रत्येक गाडा मालक त्या ठिकाणी दखल घेईल. आणि धन्यवाद भैया, धन्यवाद तुम्हाला.